तुमच्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? कदाचित नाही, कारण अनेकदा आपल्याला माहीतही नसताना आपल्या नावाने अनधिकृत सिम कार्ड नोंदणीकृत केले जातात. याचा गैरवापर होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की तुमच्या नावावर किती सिम कार्ड आहेत आणि अनावश्यक सिम कार्ड कसे बंद करायचे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय स्प्रेडइट. सर्वात आधी आपण सरकारच्या या पोर्टल बाबत जाणून घेऊयात. sancharsaathi पोर्टल. भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने sancharsaathi पोर्टल सुरू केले आहे. या पोर्टलद्वारे तुमच्या नावावर चालू असलेल्या सर्व सिम कार्डची यादी मिळेल. जर अनोळखी किंवा बनावट कागदपत्रांवर घेतलेले सिम कार्ड आढळले तर तुम्ही त्याला ब्लॉक करू शकता. तसेच अनावश्यक किंवा जुनी सिम कार्ड बंद करण्याची प्रक्रिया देखील करू शकता. तुमच्या नावावर किती सिम कार्ड आहेत हे कसे तपासायचे? तर ब्राउझरमध्ये जा आणि W W W dot Sanchar Saathi dot G O V dot in he website उघडा. यानंतर नो your mobile connections या पर्यायावरती क्लिक करा. पुढे तुमचा मोबाईल नंबर टाका आणि रिक्वेस्ट ओ टी पी वरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी तिथे टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. आता स्क्रीनवर तुमच्या नावावर नोंदणीकृत असलेली सर्व सिम कार्डची यादी दिसेल. जर तुम्हाला यादीत एखादे अनोळखी सिम कार्ड आढळले तर ते त्वरित रिपोर्ट करा. आता जाणून घेऊयात अनावश्यक किंवा बनावट सिम कार्ड बंद करण्याची संपूर्ण प्रक्रिया. ज्या सिम कार्डला रिपोर्ट करायचे आहे त्याच्या समोरील रिपोर्ट बटनावर क्लिक करा. पुढे तुमचे नाव आणि तक्रारीचा तपशील भरा. यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. तुम्हाला एक संदर्भ क्रमांक, तिकीट I D मिळेल. काही दिवसांनी पुन्हा पोर्टलवर जाऊन तुमच्या तक्रारीची स्थिती तपासू शकता. जर तुमच्या नावाने अनधिकृत सिम कार्ड चालू असेल तर त्याचा फसवणुकीसाठी गैरवापर होऊ शकतो. त्यामुळे आजच संचार साथी पोर्टलला भेट द्या आणि तुमच्या नावावर किती सिम कार्ड आहेत हे तपासून घ्या. तसेच हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. धन्यवाद.